सुख समृद्धी यशाचा महिना केवळ तुमचा. वरून शांत मात्र शिखर गाठल्यावर थांबू हा निर्णय घेऊन कार्य करणारी या महिन्यातली रास म्हणजे वृश्चिक रास होय. राशीस्वामी मंगळदेव म्हणजे साक्षात सेनापती. ते दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात आलेले आहेत. एखादा उद्दिष्ट ठरवलं की त्या उद्दिष्टाचा तुम्ही किती सन्मान करतात, इतरांचा विचार करत नाही. तुमचं कार्य सातत्याने सुरू राहतं. तुमचे परिश्रम आणि तुमचं मन या दोघांचा एक सुंदर योग निर्माण होतो आणि त्यातून तुम्ही कर्तृत्व गाजवत राहतात. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव कर्मस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून मंगळदेवांची दृष्टी राशीवर, चतुर्थ स्थानावर आणि पंचम या क्रिएटिव्हिटीच्या स्थानावर पडत आहे. त्यामुळे अत्यंत सकारात्मक योजना आखणं, स्वतःची कुटुंबाची प्रगती करणं या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होईल. सावधपणे पाऊल टाकत तुम्ही सरळ लक्ष्यापर्यंत पोहोचाल. अनेकांना वाटेल की तुम्ही काहीतरी वेगळं काम करताय, परंतु तुमच्या मनातील त्यांना काहीच कळणार नाही. बोलणं कमी आणि काम जास्त या दृष्टीने तुमचं ध्येय ठरलेलं असेल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कुटुंबात एखाद्या विषयावर वाद सुरू असताना तुमच्या बोलण्यामुळे, तुमच्या मुद्द्यामुळे तो वाद संपुष्टात येईल. धारदार आणि गोड आवाजाने तुम्ही प्रश्न सोडवाल. आर्थिक गणित बसवताना तुम्ही कमीत कमी खर्च आणि भविष्याची योजना या दृष्टीने कार्य कराल. अर्थात त्यामुळे बचत घडून येईल, धनामध्ये वृद्धी घडून येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात परिश्रमाचं प्रेशर वाढून कुकरसारखी परिस्थिती तुमची निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु शांत राहा, शेवटी सुगंधी पुलाव तुम्हाला प्राप्त होईल. भावंडांना वेळ द्या, त्यांना थोडं मार्गदर्शन करा, प्रेमाच्या गप्पा करा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता घरात एखादी हरवलेली वस्तू सापडण्याची शक्यता आहे. हरवलेली वस्तू म्हणजे आपल्या अनेक आठवणी तिच्यासोबत असतात. ती अचानकपणे सापडल्यावर खूप मोठा आनंद होईल, जो या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. आईच्या आशीर्वादाने अनेक राजयोग फलद्रूप होत असतात, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक या महिन्यात झोपेतून उठल्यासारखे खडबडून जागे व्हाल. आता अभ्यास करायलाच हवा, त्याला पर्याय नाही याचा साक्षात्कार तुम्हाला होईल, जी शुभ बाब म्हणता येईल. प्रेमामध्ये तुम्ही संभ्रमित असाल, हो की नाही, आणि तुमच्याकडून उत्तर द्यायला विलंब होईल. मात्र खूप जास्त विलंब करू नका, नाहीतर पश्चातापाची वेळ देखील येऊ शकते. संततीकडून एखादं छोटंसं गिफ्ट तुम्हाला प्राप्त होईल किंवा संतती एखादं पत्र लिहून तुमच्या हातात देईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात वृश्चिक जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. केवळ योग्य प्रमाणात पाणी पिणं आवश्यक आहे. तिकडे तुमचं दुर्लक्ष होऊ शकतं. तुम्ही शांत असलात की तुमचे शत्रू अस्वस्थ होतात. स्पर्धेत तुम्हाला यश मिळेल. मात्र मागे आपण ज्या चुका केलेल्या आहेत त्या आता पुन्हा करू नका. नवीन चुका झाल्या तर हरकत नाही, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करीत आहे त्यांच्या हातून अचानक मोठं कार्य पडेल, ज्यावर वरिष्ठ विशेष प्रसन्न होतील. व्यवसायामध्ये देखील अनपेक्षितपणे एखादा मोठा क्लायंट समोर येईल, जो तुमच्या यादीत नव्हता किंवा ज्याचं नाव तुम्ही कधी विचारात घेतलेलं नव्हतं. असा एखादा महत्त्वपूर्ण क्लायंट समोर येईल, त्यातून तुमच्या व्यवसायाला महत्त्व प्राप्त होताना दिसत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे लाभेश भाग्यस्थानात विराजमान आहे, याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, कारण यामुळे भाग्यातून लाभाची प्राप्ती होत असते. तसंच चतुर्थेश पंचमात गेल्यामुळे आणि भाग्येश कर्मात गेल्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे, जो अत्यंत लाभदायक ठरतो.
याशिवाय अनेक ग्रह एकमेकांसोबत नवपंचम योग आणि लाभयोग करीत आहे. गोचरने निर्माण होणारे हे शुभयोग तुम्हाला अनेक ठिकाणी छुपं यश देतात, संघर्षात यश देतात, अनपेक्षितपणे तुमची कार्य पूर्ण होतात. तुमच्या मूळ पत्रिकेत एखादी शुभ गोष्ट घडेल असं जेव्हा पत्रिका दाखवत असते आणि गोचरने जेव्हा ग्रहांची अशी बैठक बसते तेव्हा ती घटना घडून येताना दिसते. एकंदरीत लाभदायक कालखंड असं आपण वृश्चिक राशीसाठी म्हणू शकतो. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी मंगळदेव स्वतः कर्मस्थानात आलेले आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. मंगळदेव म्हणजे अग्रेसिव्ह कर्मप्रधान ग्रह की जे निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानात उच्चीचे होतात. आता ते मित्र राशीत आहे, त्यामुळे या महिन्यात तुमचे कर्म अत्यंत प्रबळ असतील. तुम्ही आपल्या व्यक्तिमत्वावर कार्य कराल, वास्तूसाठी कार्य कराल आणि नवीन शिक्षण घेण्याची योजना देखील आखाल, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. तुमचे लाभेश भाग्यस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे तुम्हाला भाग्याने लाभ प्राप्त होईल. तुमच्या इच्छांमधील एखादी गोष्ट तुम्हाला प्राप्त होईल. थोडा संयम बाळगा, कारण काही लाभ हे अनपेक्षितपणे देखील पूर्ण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता एखाद्या कागदपत्राच्या दृष्टीने कार्य घडून शकतं. अनपेक्षितपणे घरातील वस्तूवर किंवा तांत्रिक गोष्टीवर खर्च होण्याचे योग आहेत. तुमचे गॅजेट्स सांभाळा, ॲसेसरीज सांभाळा, तुमच्याकडे असलेल्या डेटाचा बॅकअप घ्या, कारण या काळात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार या महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे आहेत. आपण त्या काळात कसं वागतो यानुसार आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर सहा, पंधरा आणि चोवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या. आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांनी एखाद्या लाल कपड्यात गूळ बांधून मंदिरात घेऊन जावं आणि तिथे वाहून द्यावं. एखादं झाड लावावं, त्या झाडाचं रक्षण करावं, त्याला पाणी द्यावं. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे मनातलं ओझं देवाजवळ ठेवावं, शांत झोपावं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तुम्हाला चांगलं वाटेल. वृश्चिक राशीने जर मनात काही ठरवलं तर तो संपूर्ण ब्रह्मांड हलवू शकतो. तुमच्या हातात मिशन आहे, डोळ्यात लक्ष आहे, हृदयात भावना देखील आहे. जुलै महिना हा खास तुमच्यासाठी, तुमच्या समृद्धीसाठी आहे. त्यात या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने जुलै दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.